हाय, हॅलो, नमस्कार. सो मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ना स्किन केअरबद्दल बोलणार आहोत. तसं तर आपल्याला ना आपल्या स्किनची ना खूप काळजी असते, आपण नेहमी आपल्या स्किनला जपत असतो, पण बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला माहितीच नसतं की आपण आपल्या स्किनची योग्य पद्धतीने कशी काळजी घ्यायची. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या इव्हिऑन कॅप्सूलबद्दल. हो, ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे, ह्याच्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. ह्याचे छान छान असे फायदे, ही स्किनवरती कशी अप्लाय करायची आणि अप्लाय करताना कोणती काळजी घ्यायची, कोणी अप्लाय नाही करायची, हे सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की कसं तुम्ही तुमच्या स्किनचा जो नॅचरल कलर आहे ना, जो की धूळ, माती, पोल्युशन, सन टॅन याच्यामुळे ना कुठेतरी लपला आहे किंवा चेहऱ्यावरती काही डाग असतील किंवा तुमचा चेहऱ्याचा टोन हा इव्हन नाही आहे, कुठे काळा, कुठे गोरा किंवा कुठे सन टॅन वगैरे असं असेल तर त्याला तुम्ही कसं रिकवर करू शकता, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला ना काहीच करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला इव्हिऑन कॅप्सूल कन्झ्युम करायला स्टार्ट करायचं आहे. सो ही कॅप्सूल ना तुम्हाला कुठल्याही केमिस्टच्या शॉपमध्ये किंवा मेडिकलमध्ये इझिली मिळून जातं आणि हे चारशे चारशे एम जीची आहे ही एक कॅप्सूल आणि याच्यामध्ये ना दहा कॅप्सूल्स आहेत. चाळीस रुपयाला आहे हे पॅकेट फक्त. याचं ना तुम्हाला काय करायचं आहे, रोज एक कॅप्सूल ना तुम्हाला पाण्यासोबत इंटेक करायची आहे आणि रोज एक कॅप्सूल तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता. ती कशी लावायची ते मी तुम्हाला सांगते, जास्त मेहनतीचं काम नाही आहे. फक्त एक पिन घ्यायची, सेफ्टी पिन, ती त्याला असं टोचायचं, ब्रेक करायचं, त्याच्याने लगेचच ते ऑइल बाहेर येतं. इव्हिऑन कॅप्सूल तुम्ही ॲज अ लिप मास्क म्हणून यूज करू शकतात, कारण की याच्यामध्ये आहेत मॉइश्चरायझिंग इफेक्ट्स जे की तुमच्या लिप्सला ना खूप सॉफ्ट आणि स्मूथ करतात. आपल्या लिप्सचा जो नॅचरल कलर असतो ना तो बाहेर येतो. काही नाही, झोपण्याआधी ना रोज एक ड्रॉप घ्यायचा असा बोटावरती आणि असं राऊंड राऊंड सर्क्युलर मोशनने असं हलक्या हाताने मसाज करायचं आणि झोपून जायचं. काही दिवसांमध्ये ना तुम्हाला छान असे रोजी पिंक लिप्स पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्ही Evion capsule as a under eye cream म्हणून यूज करू शकतात. कॅप्सूल ब्रेक करायची, एक ड्रॉप घ्यायचा, असं डोळ्यांभोवती लावायचं आणि सर्क्युलर मोशनमध्ये ना मसाज करायचा. या पद्धतीने रब केल्यानंतर तुमच्या डोळ्यांच्या खाली जे काही डार्क सर्कल असतील, पिगमेंटेशन असेल, ते सगळं रिकवर करण्यामध्ये मदत करतं. कारण की याच्यामध्ये ना अँटीऑक्सिडंट केमिकल्सचे तत्व असतात जे की तुमचे डार्क सर्कल, आपलं पिगमेंटेशन रिकवर करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह असतात. व्हिटॅमिन ई ऑइल ना हे खूप छान मॉइश्चरायझरसुद्धा आहे, स्पेशली ड्राय आणि डॅमेज स्किनसाठी. ते ना आपल्या स्किनला ना खूप छान सूदिंग आणि काम ठेवतं. काय नाही, काही ड्रॉप्स घ्यायचे व्हिटॅमिन ई ऑइलचे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये ना आपलं आल्मंड ऑइल असतं ना ते सुद्धा घेऊ शकता, त्याने तुम्हाला छान रिझल्ट्स पाहायला मिळतील. दोन्ही ऑइलना सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं, छान असं मिक्स करायचं आणि नंतर आपल्या फेसवरती अप्लाय करून छान असं सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करत राहायचं. जोपर्यंत ते आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत छान असं सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचं. पण लक्षात ठेवायचं, जेव्हा पण तुम्ही हे तुमच्या स्किनवरती अप्लाय करणार ना त्याआधी तुमचा फेस हा पूर्णपणे क्लीन असायला हवा. चेहऱ्यावरती कुठली धूळ, माती, डर्ट नको. त्याने तुम्हाला छान असे तुमची जी डेड स्किन असेल ना ती रिकवर होण्यासाठी मदत होते. व्हिटॅमिन ई ऑइल ना हे तुमच्या क्युटिकल्सला म्हणजे आपल्या नखांच्या आजूबाजूचा जो एरिया असतो ना त्याला मॉइश्चराईज ठेवण्यामध्ये पण खूप मदत करत असतं. काही नाही, एक ड्रॉप घ्यायचा, आपल्या नखांच्या अवतीभोवती असं लावायचं आणि असं मसाज करायचं. हे तुम्ही करू शकता. व्हिटॅमिन ई ना हे एक पोटेंट अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ना जे काही फ्री रॅडिकल्सपासून आपल्या स्किनला डॅमेज होतं ना त्यापासून आपल्याला वाचवतं. हेच कारण आहे की व्हिटॅमिन ई हे सन एक्सपोजर किंवा यू व्ही रेडिएशन्सपासून सुद्धा आपल्या स्किनला वाचवतं. त्याच्यामुळे ना आपल्याला जे सन टॅनिंग असतं ना आपल्या स्किनला त्याचा प्रॉब्लेम येत नाही. व्हिटॅमिन ईचा अँटी एजिंग रोलसुद्धा आहे, कारण ते आपल्या स्किनचे जे हायड्रेशन फॅक्टर्स असतात ना त्याला इम्प्रूव्ह करतं. त्याचप्रमाणे सेल्स रिजनरेशन कॅपॅसिटीला सुद्धा इम्प्रूव्ह करतं. व्हिटॅमिन ईमुळे आपल्याला जे काही रिंकल्स, फाईन लाईन्स किंवा स्ट्रेच मार्क्सचा प्रॉब्लेम असेल ना तो कमी होण्यास मदत होते. आता आपण बघितलं व्हिटॅमिन ईचे किती फायदे आहेत, किती छान छान इफेक्ट्स आहेत. त्याचप्रमाणे त्याचे काही साईड इफेक्ट्ससुद्धा आहेत, जसं की व्हिटॅमिन ई ऑइल ना हे खूप हेवी ऑइल आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा ते हातावर घेणार ना तेव्हाच तुम्हाला समजेल असं थिक जाडसर आहे ते. त्याच्यामुळे जेव्हा ते आपण आपल्या स्किनवरती अप्लाय करतो ना आणि आपल्या स्किनवर जे ओपन पोर्स असतात ते क्लॉग होतात, ते जाडसर असतो ना त्याचा थर त्याच्यावरती लागल्यामुळे ना ते बंद होऊन जातात. त्याच्यामुळे ना आपल्याला पिंपल्ससुद्धा येऊ शकतात. म्हणून तुमची स्किन जर सेन्सिटिव्ह असेल ना तर यूज करण्याआधी ना तुम्ही पॅच टेस्ट करू शकता. असा एक ड्रॉप घ्यायचा हातावर आणि आपल्या कानाच्या मागे लावून तुम्ही चेक करू शकता तुम्हाला काही आग होते का किंवा काही इचिंग तर नाही होते ना किंवा काही रेडनेस वगैरे तर नाही आलाय ना. जर असं काही नसेल ना तर तुम्ही बिंदास्त vitamin E capsule use करू शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे व्हिटॅमिन ऑइल कधी कधी लावायचं आणि किती किती वेळा लावू शकतो. तर जर तुमची स्किन नाही ड्राय असेल ना तर अगदी रोजसुद्धा तुम्ही व्हिटॅमिन ई ऑइल हे फेसवरती लावू शकता. जर तुमची स्किन ऑइली असेल तर आठवड्यातून एकदा लावा आणि जर तुमची स्किन ही सेन्सिटिव्ह असेल तर पॅच टेस्ट करूनच आठवड्यातून एकदा हे व्हिटॅमिन ई ऑइल तुम्ही फेसवरती लावू शकता आणि विदिन वन मंथ तुम्ही छान असा रिझल्ट पाहू शकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा आणि बिनधास्त राहा.